रसिक मित्र हो, आपल्या लाडक्या लेकीबद्दल कवी प्राध्यापक रवींद्र मालुंजकर म्हणतात, असं अनमोल नातं बाप आणि लेकीचं, असं असं अनमोल नातं बाप आणि लेकीचं, आयुष्याच्या कंदिलाची लेक वात बाप काच. वाचनामध्ये आलेली अतिशय एक सुंदर कविता आहे, पोटी एक मुलगी जरूर असावी. लग्नाच्या पहिल्या दिवशी नवरा बायकोनं पक्क ठरवलं की कोणीही दरवाजा ठोठावला तरी दार उघडायचं नाही. सर्वात प्रथम नवरदेवाच्या आईबाबांनी दार ठोठावलं, पण त्या दोघात ठरल्याप्रमाणे दार बंद राहिलं. काही वेळानं नवरीच्या आईबाबांनी दार ठोठावलं, पण दार बंदच. पण आत बायकोची घालमेल नवऱ्याला जाणवली. पाणावलेल्या डोळ्यांनी तिने शेवटी दार उघडले आणि आईबाबांना ती भेटलीच. नवऱ्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. काही वर्ष निघून गेली. त्यांना 2 मुले झाली आणि तिसऱ्यांदा मुलगी झाली. बापाने सर्वांना बोलावून मोठी पार्टी दिली. पार्टी संपल्यावर बायकोनं विचारलं, का हो, मुलांच्या जन्माच्या वेळी आपण एवढी मोठी पार्टी नाही केली, मग मुलीसाठीच का? बापानं हसत हसत उत्तर दिलं की ते एकच अपत्य असं आहे जे आपल्यासाठी सुखाचं दार उघडणार आहे. खूप सुंदर कविता आहे की पोटी एक मुलगी जरूर असावी, पोटी पोटी एक मुलगी जरूर असावी, थोडी कच्ची थोडी पक्की पोळी करून बाबाला घास भरवण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, रोज संध्याकाळी दमलास का रे बाबा आज असं म्हणण्यासाठी. पोटी पोटी एक मुलगी जरूर असावी, लाडे लाडे बाबावर लटकेच रुसण्यासाठी. मित्र, पोटी एक मुलगी जरूर असावी, लगेच राग सोडून बाबाला मिठी मारण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, बाबाचे अश्रू हळूच पुसण्यासाठी. पोटी पोटी एक मुलगी जरूर असावी, रडू नको ना बाबा म्हणण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, मुलगी असून सुद्धा आईची माया देण्यासाठी. मित्र हो, पोटी एक मुलगी जरूर असावी, शाळेत सोडायला तूच ये असं बाबाजवळ हट्ट धरण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, आईपेक्षा मला बाबा आवडतो बरं का असं म्हणण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, उमेदीनं तिचा मुद्दा बाबाला पटवून देण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, आई चिडल्यावर बाबाच्या मागे लपण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी, बाबाला कन्यादानाचं सुख देण्यासाठी.
पोटी एक मुलगी जरूर असावी, सासुऱ्याला जाताना बाबाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडण्यासाठी. मित्र हो, पोटी एक मुलगी जरूर असावी, पाडव्याच्या सणाला बाबाकडे भारी साडी मागण्यासाठी. कविता आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.